नमस्कार, आपण बघत आहात crime nama Maharashtra news. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन जरूर दाबा. यामुळे आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्वरित पोहोचतील. आता वळूयात आजच्या विशेष बातमीकडे. लंडनहून मित्राच्या लग्नाला भारतात आलेल्या स्वीडिश तरुणाचा नवी मुंबईत करुण मृत्यू. मदत मिळण्यात झालेल्या विलंबामुळे जीव गेल्याचा स्थानिकांचा गंभीर आरोप. सविस्तर वृत्त असं की आपला जिवलग मित्र प्रणयच्या लग्नासाठी खास लंडनहून भारतात आलेल्या 25 वर्षीय LD Edward John या स्वीडिश तरुणाचा नवी मुंबईत संशयास्पद आणि अत्यंत वेदनादायक मृत्यू झाला आहे. जखमी अवस्थेत मदतीसाठी विहळत असताना पोलीस आणि रुग्णवाहिका वेळेवर न पोहोचल्यानंच त्याचा जीव गेला, असा गंभीर आरोप परिसरातील नागरिकांनी केला आहे. या घटनेनं नवी मुंबई शहरात एकच खळबळ उडाली आहे. मूळचा स्वीडनचा रहिवासी असलेला LD सध्या लंडनमध्ये उच्च शिक्षण घेत होता. त्याचा मुंबईतील मित्र प्रणय याच्या लग्नासाठी तो भारतात आला होता. वाशीतील रघुलीला मॉलमध्ये शनिवारी रात्री लग्नाचा समारंभ पार पडला. समारंभ आनंदात संपला आणि LD रात्री उशिरा हॉटेलवर परतण्यासाठी निघाला. मात्र परतीच्या मार्गात तो रस्ता चुकला आणि चुकीनं सानपाडा सेक्टर 1 मधील एका निवासी संकुलात पोहोचला आणि वरतून खाली पडला. इमारतीत कसा गेला आणि नेमकं कोणत्या परिस्थितीत तो खाली पडला याची स्पष्ट माहिती अद्याप मिळालेली नाहीये. शरीरावर गंभीर जखमा झाल्यामुळे रक्तबंबाळ अवस्थेत तो मदत मागत होता. उपस्थित नागरिकांनी तातडीनं पोलिसांना फोन केले, रुग्णवाहिकेलाही फोन करण्यात आला. मात्र जवळपास अर्धा तास कुठलीही मदत मिळाली नाही. सानपाडा पोलीस ठाणे घटनास्थळापासून अवघ्या 300 मीटर अंतरावर आहे, तरी पोलिसांनी वेळेवर प्रतिसाद दिला नाही. रुग्णवाहिका येण्यासही विलंब झाला. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार सकाळी 10 वाजेपर्यंत त्याला आवश्यक ते उपचार मिळाले नाही. वैद्यकीय यंत्रणेची प्रतिक्रिया धीमी होती. यानंतर त्याला सायन रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र तोपर्यंत त्याची अवस्था जास्तच गंभीर झाली होती आणि शेवटी उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. सानपाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक देविदास कठाळे यांनी सर्व आरोप फेटाळले. ते म्हणाले की कॉल आल्यानंतर केवळ 5 मिनिटातच पोलीस पथक घटनास्थळी पोहोचले होते. जखमी तरुणाला लगेचच वाशीच्या NMC रुग्णालयात दाखल केले होते. त्यानंतर पुढील उपचारासाठी सायन रुग्णालयात हलवण्यात आले, पण शेवटी तो मरण पावला. या प्रकरणी पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून पोलीस आता CCTV footage तपासत आहेत. LD नेमका कसा पडला आणि घटनाक्रम काय होता याचा शोध घेत आहेत. मित्राच्या लग्नाकरता भारतात आलेल्या या विदेशी पाहुण्याचा असा दुर्दैवी अंत झाल्यानं स्थानिक नागरिकांमध्ये संताप आहे. अंत्यवस्थ व्यक्तीला वेळेवर मदत न मिळाल्यानं पुन्हा एकदा आपत्कालीन सेवांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत.
So like they're tense, and they're In my muscles, in my calves.
Where are you hurt? In your stomach?
No, here.
In your leg, under your calf.
Yeah. I'm good. It's just really, really tense. I'm fine, guys. I'm fine, guys. No, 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 no. Whoa, whoa, whoa. It's okay.
This is police, you have to cooperate.
No, no, no.
पुन्हा एकदा विनंती, कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपले विचार कॉमेंटच्या माध्यमातून आम्हाला जरूर कळवा.